अरे तुझ्या राशीत लिहिलं होतं तू जर मला खायला घेऊन दिलं का नाही तर पुरीची लाईनच लागणार माझ्यासारख्या ब्युटिफुल पुरींची.
काय? हा. कुठनं म्हणजे अशी माग का लागल का?
माग मग मग तू या गोष्टीवर काय कर माहिती का, मला खायला घेऊन दे, उद्याच लग्न होईल तुझं.
लोका म्हणजे काय मला रात्रीत का कागदाची बायको मिळायची का?
भेटल पण कागदात अशी गुंडाळलेली.
हा
हॅलो, ए अरे ए, ठेवा ठेवा फोन, माझी चोरी झाली. ए अरे छोट्या,
अगं काय खरं माहितीये का, घरी नेऊन फक्त पोचव मला. का झालं आज जरा तो जर साथ सोडली तर मग 100% पडल्याशिवाय राहायचो नाही मी. हा.
अय म्हणजे काय असतं?
नीट चाल ना तू, नीट चाल ना.
तू इज्जतीत राहा.
इज्जतीत राहा म्हणजे गाव माझं, तू कोण इज्जत शिकवणारी? मला अजून पप्पा सांगत नाहीत माझी नीट राहायचे, तू कोण सांगणारी?
होय.
आहे का काय?
गाडीला नंबर पण नाही.
काहीच नाही. तुम्ही काय करा माहिती का, गाडी घ्यायचं बघा, वाळवा लवकर. नाही कोणी,
पण माणसं बिनसं बघा ना तर मारतील आपल्याला.
नाही कोण मारत, मी आहे की गावात आपला काय बारका दबदबा आहे तवा. वळवा वळवा लवकर.
थोबाड खाली, डोळे खाली, हाईट बघ म्हणजे पावर बघितली का तुला?
थोबाड खाली, हाईट बघ कुठे पहिली.
ना एका हाताची तरी आहे का ग तू?
हो पावर म्हणजे तू मला सांगते, मला शिकवणार.
एका हाताची तू
मग गाडी का पळणार पुढे आपली? लगा काय झालं गाडीला?
काय बघून घेणार?
काय लागा तुम्ही भांडणं करताय? बारकी पोरं तरी बरी, काट्या घ्यायच्या
अरे
तिला कळत नाही वहिनी नीट राहायचं.
भांडायचं.
हात का लावला तू?
अरे तू हात का लावती मला?
मला का हात लावला?
कोण आहे मी माहिती का?
जाऊ द्या
सरपंचची पोरगी आहे, कळलं
मग
भांडणं मिटलं, मजा
का?
असल ना, मी काय करू?
येईल. जाऊ द्या, तुम्हाला काय भांडणं करायला येत नाही तर मजा येई नाही बघायला.
मज्जा नाही म्हणजे.
मी जातो, चष्मा घेऊन चाललो उद्या बघू.
निघ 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 निघ, चल हाड हाड हाड, छो छो, हाड, चल निघ.
नीट हट कोंबडी.
सांगला ना तू. आला काय व्हायरल झाला असता की तू? कसा तर रील काढली नवी कोणी गाडी व्हायरल झाला असता तू. गावात नाव काढले तर मला सगळेजण असे वा वा करतात नुसती माझी.
अरे एखाद्या पुरीचा बाप पुरीचा हात धरून माग पळत येईल तुझ्या, माझ्या पुरी संग लगीन कर म्हणून.
व्हायला खरं आयला म्हणजे एवढी माझी किंमत आहे का?
मग अरे निर्लज्जा, दारू पितो आणि तुला कोण बायको द्यायला लागलं विचारतोय पाहुण्यात हाय का म्हणून.
गावात चर्चा सुरू झाली, इज्जत जायला लागली यार अशानं. गप गप रडू नका.
ए पोरे काय झालं तुला रडायला?
हे सरपंचाची पोरगी आहे ना, त्या सरपंचावरच रगील आहे. सरपंचाने वळणच नाही लावलं तिला. तिला सरपंच असा ऍटिट्यूडने वागतो का ना तसं वागा. काय गाव विकत घेतलं काय त्यांनी भांडायला आणि करायला?
पण ती गावात आली पाहुण्यासारखं राहिलं पाहिजे ना, तिला किती ऍटिट्यूड दाखवत होती ती.
तुझ्या देखतात काय करतो ऐकून की घरी गेलो ना आपण तिच्या बहिणीला आणि तिला बाहेर ओढून काढून तुझ्या देखतात तिला चिपटीने मारतो ना बघ.
बाई थांबते, मीराकडे बघती, लय चरा चरा करते का नाही. नाही तिच्याकडे आता तिच्या आधी बापाकडे जाते, बापाला विचारते मग त्या मीराकडे बघते मी.
अरे तुला सांगायचंय, उडते उडते कानाशी खबर आहे की सरपंचाच्या पुरीला चिचली, ती मॅडमची बहीण आहे का नाही, लय चिचली.
काय? हा
अरे
म्हणजे आता नेमकं सरपंचाकडे जायचं का मॅडमकडे जायचं? आधी का आग लावायला गॅस भडका झाला पाहिजे.
हा का?
मी सरपंचाला सांगून बघणार आहे आणि त्यांनी नाही जर ऐकलं का ना केसच करणार आहे त्याच्यावर.
हा आधी त्याला हाना आणि मग केस करा.
तू माझ्या बाजूने आहे ना, आता तिथे गेल्यावर पलटचीन.
मी तुम्हाला माहिती आहे ना, नेहमी ज्या माणसाच्या मागे उभा राहणार त्याच माणसाच्या मागे उभा राहतो मी, बराबर तुमच्याच मागे उभा राहणार आहे मी.
ती दुकानात असू, आता घरी असू, आता गावात असू, तिला सुट्टी देणार ना कुठं गावात तिथं.
हा. हा. सुट्टी म्हणजे हाणायची पप्पा.
हा.
पहिली ती तंटा त्या दिवशी होती का नाही, तेव्हा लय तिने ताप दिलाय बरं का मला, तर चेष्टा करत नाही, त्यामुळे तुम्ही तिला सूट देऊ नका.
हा. तिला सुट्टी नाही दिला, हाणल्याच्या सुट्टी देत नाही मी.
हा, या तुम्ही. आणि आता मॅडम आहे ना, 100% ह्यांची का नाही चांगली गोचोरी धराधरी होणार आहे. हा.
बघायला जावंच लागणार आहे.
आपण नुसतं लांबनं बघायचं, अरे लक्षात मध्ये जायचं ना, मार सोसत नाही सरपंच का
मला मागच्या वेळेस कसला मारलेला.